माघी गणेश जयंतीनिमित्त माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांना मंगलमय शुभेच्छा. नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. आज सर्वत्र माघी गणेश जयंतीनिमित्त उत्साहाचे वातावरण. पहाटेपासूनच श्रींच्या दर्शनासाठी भाविकांची मंदिरात गर्दी. लांजाच्या राजाचे उत्साहात आगमन. कोकणात माघी गणेशोत्सवाला सुरुवात. 23 फेब्रुवारीपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन. उरणमध्ये कंटेनर यार्डातील ट्रकला भीषण आग, धुराचे लोट आकाशाला भिडले. आणि महाडमधील कुर्ला धरणाची झाली आहे दुरावस्था. धरणाच्या दुरुस्तीकडे नगरपालिकेचं दुर्लक्ष, धरणाला लागलेली गळती मात्र कायम. पाहुयात सविस्तर वृत्त. गणेश जयंतीनिमित्त पुण्यासह देशभरात कीर्ती असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली होती. यानिमित्त मंदिरात पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. पहाटे 3 वाजता ब्राह्मणस्पती सुद्धा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर किराणा घराण्याच्या गायिका पद्मा देशपांडे यांनी आपली गायन सेवा श्री गणेशाच्या चरणी अर्पण केली. याशिवाय दिवसभर श्री सुप्त अभिषेक, गणेश याग, नगर प्रदक्षिणा आदी धार्मिक कार्यक्रम मंदिरात होणार आहेत. गणेश जयंतीनिमित्त मंदिर आणि मंदिर परिसर आकर्षक फुलांनी सजवण्यात आला आहे. सरपाले बंधूंनी ही सजावट केली आहे. मुख्य गणेश जन्म सोहळा हा दुपारी 12 वाजता होणार असून यावेळी पुष्पवृष्टी देखील होणार आहे. यंदा देखील सुवर्ण पाळण्यात हा गणेश जन्म सोहळा पार पडेल.
आज पहाटे 4 पासूनच भक्तांच्या मोठ्या रांगा बाप्पांच्या दर्शनासाठी लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. आत्ताच या ठिकाणी स्वराभिषेकाचा कार्यक्रम झाला. ज्येष्ठ शास्त्रीय गायिका पद्माताई देशपांडे यांच्या सुश्राव्य गायनाने श्रींची स्वरपूजा संपन्न झाली. आता या ठिकाणी गणेश यागाचं प्रयोजन केलेलं आहे आणि बरोबर 12 वाजता गणेश जन्माचा सोहळा हा 108 सुवासिनींच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे दुपारच्या सत्रात देखील गणेश याग आहे.
गणपती सुक्त अभिषेक हा भक्तांसाठी त्याची व्यवस्था केलेली आहे आणि संध्याकाळी 6 वाजता श्रींच्या पादुकांची नगर प्रदक्षिणा मिरवणूक ही संपन्न होणार आहे आणि मंदिर हे रात्री उशिरापर्यंत भक्तांच्या दर्शनासाठी खुलं असणार आहे. मंदिराला फुलांची अतिशय नयनरम्य आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे आणि गणेश भक्तांचा वाढता ओघ बाप्पांच्या लाडक्या दर्शनासाठी या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. पुन्हा सर्वांना एकदा आपल्या माध्यमातून गणपती बाप्पांच्या दर्शनाचं हार्दिक निमंत्रण आणि गणेश जन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.
अष्टविनायकातील प्रथम स्थान असलेल्या बारामती तालुक्यातील मोरगावच्या मयुरेश्वर मंदिरात आज गणेश जयंतीच्या निमित्तानं राज्यभरातील भाविकांनी श्रींना जलस्नान आणि अभिषेक घालण्यासाठी तसेच दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. पहाटेपासूनच गणेश भक्तांनी मुक्तद्वार दर्शनासाठी मंदिराच्या मुख्य बाजारपेठेपर्यंत रांगा लावल्या. हे मुक्तद्वार दर्शन दुपारी 12:30 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. मंदिराच्या चार दिशांना चार द्वार मंदिर आहेत. येथे अनवाणी चालत जाऊन दुर्वा वाहण्याची प्रथा असून द्वार यात्रेचा चौथा दिवस आहे. आज मोक्षद्वार टप्पा पूर्ण झाल्यानंतर द्वार यात्रा संपन्न होणार आहे. ही द्वार यात्रा गेल्या 550 वर्षापासून सुरू असल्याचं देवस्थानाच्या वतीनं सांगण्यात आलं. मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील लांजाच्या राजाचं मोठ्या उत्साहात आगमन झालंय. गणेश चतुर्थी आणि माघ शुक्ल चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. याच दिवशी कोकणात माघी गणेशोत्सवाला सुरुवात होते. माघी गणेशोत्सव कोकणात मोठ्या उत्साहात साजरा होतो. सार्वजनिक माघी गणेशोत्सव मंडळ बाजारपेठ लांजा गेली 33 वर्ष माघी गणेशोत्सव साजरा करत आहे. काल सायंकाळी भव्य ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढत लांजाच्या राजाचं आगमन झालंय. विठ्ठलादेवी मंदिराजवळ श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली असून आजपासून 23 फेब्रुवारीपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. प्रत्येक दिवशी भजन, कीर्तन, पूजा, महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलंय. नवसाला पावणारा राजा अशी ओळख असलेल्याने श्रींच्या दर्शनासाठी भव्य रांगा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. भक्तांच्या मध्ये एकच उत्साह आणि भक्ती पाहायला मिळते. आज साजरा होणारा श्री गणेश जयंती उत्सवाच्या सोहळ्यानिमित्त काल मंडणगड तालुक्यातील शेनाळे येथे नव्यानं उभारण्यात आलेल्या श्री गणेश मंदिरात श्रींच्या मनमोहक मूर्तीची वाजत गाजत मिरवणूक काढल्यानंतर प्रतिष्ठापना करीत मंदिर लोकार्पण सोहळा माजी PSI Mumbai police Keshav Salvi यांच्या हस्ते संपन्न झाला. यामध्ये महिला, लहान थोर यांनी भक्तीत लीन होऊन सहभाग घेतला. तर आज सकाळी काकड आरती आणि श्रींच्या मूर्तीला अभिषेक करीत गणेश जयंती उत्सवाला सुरुवात झाली. दिवसभर भजन, पारायण तर अनेक धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार असून रात्री कोकणातील पारंपरिक शक्तितुरा नाचाच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. यात अनेक नाच मंडळांनी आपला सहभाग नोंदवला असल्याचं आयोजक सुनील साळवी यांनी सांगितलंय.
या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन शेनाळे ग्रामस्थ, महिला आणि मुंबई मंडळानं केलं असून अध्यक्ष शशिकांत बामणे, उपाध्यक्ष सुनील साळवी, सचिव तथा शिरगाव ग्रामपंचायतचे सरपंच विश्वनाथ सावंत तसेच सहसचिव अमित सालेकर यांच्या मुंबई मंडळाच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. राज्यात आगीच्या दुर्घटना सुरूच आहेत. काल सोमवारी रायगडमधील उरण तालुक्यातील कंटेनर यार्डातील ट्रकला आग लागल्याची घटना घडली. कंटेनर यार्डातील ट्रकचा टायर फुटल्यानं ही भीषण आग लागली. या आगीचे धूर आकाशाला भिडल्याचं पाहायला मिळालं. आगीच्या घटनेनंतर परिसरातील कर्मचाऱ्यांमध्ये एकच घबराट पसरली होती. उरण तालुक्यातील कंटेनर यार्डामध्ये ट्रकला आग लागल्याची घटना घडली. कंटेनर ट्रकचा टायर फुटल्यानं आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळाली. या आगीत यार्डातील कंटेनर ट्रक जळून खाक झाला. टायर फुटल्यानंतर कंटेनर ट्रकला भीषण आग लागली. आग लागल्याचं कळताच परिसरात उपस्थित नागरिकांनी अग्निशमन दलाच्या जवानांना तातडीनं माहिती दिली. माहिती मिळताच JNPTC अग्निशमन दलाचे जवान तातडीनं घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर त्यांनी अथक प्रयत्न करत या आगीवर नियंत्रण मिळवले आहे. एकीकडे रायगड जिल्ह्यातील महाडवासीय पाण्यावाचून तहानले असतानाच महाड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कुर्ला धरणाला गळती लागली आहे. धरणाच्या देखभाल दुरुस्तीकडे महाड नगरपालिकेचं दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. भिंतींमध्ये रानटी वनस्पतींची रोपटी उगवल्यानं धरण धोक्यात आलंय. याकडे नगर परिषदेचं लक्ष घालून स्वच्छता आणि दुरुस्ती करणं आता गरजेचं बनलंय. महाड शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी 1962 मध्ये हे धरण बांधण्यात आलंय. या धरणाचं काम दगडी असून कुर्ला परिसरातील डोंगर भागातून आलेले पाणी या धरणात साचून राहते. धरणाचा गाळ एकदा काढल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र त्यानंतर जवळपास 40 वर्षानंतर देखील या धरणाची दुरुस्ती अगर गाळ स्वच्छता झालेली नाही. यामुळे सध्या या धरणाची दुरावस्था झाली आहे. गाळ स्वच्छता करणं ही काळाची गरज असली तरी धरणाची क्षमता आणि मजबूती याचा विचार होणे देखील अपेक्षित असल्यानं गेली अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित राहिला आहे. महाड शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत असून या वाढत्या लोकसंख्येची तहान कुर्ला धरण भागवत आहे. या धरणाची देखभाल देखील महाड नगर परिषदेच्या अखत्यारीत आहे. मात्र नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे धरणाची दुरावस्था दिवसेंदिवस वाढत चालली असल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबई सानपाडा येथे नवनाथ प्रतिष्ठान मुंबईकर मंडळाच्या वतीनं विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ तसेच रेकॉर्ड डान्स आदी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नवनाथ प्रतिष्ठान पालवणी अध्यक्ष अनिल मुरकर, नाथपंथी गोसावी समाज कोकण विभागाचे गणेश गोसावी, समाजाचे अध्यक्ष हरिश्चंद्र बामणे, महिला अध्यक्षा सुजाता मुरकर, प्रमुख पाहुणे म्हणून सानपाडा पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रावसाहेब तसेच उबाठा गटाचे नगरसेवक सोमनाथ वास्कर आदी उपस्थित होते.
नवनाथ प्रतिष्ठान नाथपंथीय गोसावी समाज ग्रामस्थ पालवणी यांच्या माध्यमातून कौटुंबिक स्नेह सोहळ्याचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. खऱ्या अर्थाने दरवर्षी हा कौटुंबिक सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना Corona कालखंडानंतर 2-3 वर्षाच्या गॅपनंतर हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि पलवणी ग्रामस्थांचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी सुशिक्षित आहेत, शासकीय नोकरीत आहेत आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला अभिमान वाटावा या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांचं कार्य असतं. आपल्या ग्रामस्थांना या ठिकाणी एकत्र आणून खऱ्या अर्थाने सांस्कृतिक कार्यक्रमाचे यांचे देवाणघेवाण या ठिकाणी केलेले आहे. आज या ठिकाणी हळदी कुंकू समारंभ आहे, म्हणजे महिलाही माय भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. सर्व ग्रामस्थांना एक दिलाने या ठिकाणी कार्यरत असताना त्यांना या कार्यास माझ्या मनापासून शुभेच्छा.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.